हां.
हा इतर कुठल्या डॉक्टरांशी संबंधित प्रश्न नाहीये, त्यामुळे
सर, गेले दोन तीन वर्षात डॉक्टर तावरेचं नाव येत आहे. Lalit Patil case, kidney case, this case. So why has he been given the charge of medical superintendent?
नाही, आता-
Cases are there against him. What is the D M E R stand over here?
नाही, तर डी एम आरचा स्टँड मी नाही सांगू शकत. एक अधिष्ठाता अधिष्ठाता म्हणून मी सांगू शकतो. एक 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 एक
डॉक्टर तावरे यांच्या संदर्भात तुमचा क्लिअरन्स द्या.
हा, तावरेंच्या संबंधामध्ये मी सांगतो की ते एक पत्र जे आहे ते आपल्याला माहि- आ, माहिती आहे, जे मीडियावरती आहे. एक पत्र जे आहे, एक पत्र जे एक आमदार महोदय आहे त्यांनी ते पत्र दिलेलं आहे. त्याच्यावरती आमचे मंत्री मो- आमचे मंत्री ते त्याच्या ते पत्र ऑलरेडी आहे. त्या- नाही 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 घाबरत काय?
कोणत्या आमदाराच्या शिफारशीनुसार तुम्ही ते अं, पत्र पुढे फॉरवर्ड केले?
ते पत्र जे आहे ते अ,
Sir, it is a written
आमदार आमदार आम आम- आ- आमदार आमदार सुनील टिंगरे अ, अ, यांनी ते पत्र दिलेलं होतं.
काय पत्रामध्ये मजकूर काय
ते ते पत्र ते पत्र आता माझ्याजवळ नाही, डिटेल मला नाही. त्याच्यावरती सांगतो की त्या पत्रावरती आमच्या मंत्री महोदयांनी अ, अ, लिहिलेलं होतं अधिष्ठाता यांना की डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे कार्यभार द्यावा, कारण ते प्राध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि जे अ, त्यावेळी जे सुपरिटेंडंट होते ते प्राध्यापक नव्हते. तर प्रा हे मेडिकल काउन्सिलच्या त्या नियमाप्रमाणे जे प्राध्यापक असतात त्यांना सुपरिटेंडंट या पदावरती नियुक्ती देणं क्रमप्राप्त असतं, अशा पद्धतीचा त्याच्यावरती मजकूर होता. आणि त्या आदेशाला अन्वये मी, कारण मला म- म- डीनना तो डीनना एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढावी लागते, तर तशा पद्धतीची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मी काढलेली होती.
डॉक्टर डॉक्टर तावरे हे ससून रुग्णालयात कुठलंही काही प्रकरण असो, त्यांचं नाव याच्यामध्ये अनेकदा समोर आलेलं आहे. मग ते किडनी प्रकरण असो, नुकतं झालं उंदीर चावून एक रुग्ण दगावला ते प्रकरण असो, एवढी सगळी प्रकरण असताना तुम्ही त्याला एका डिपार्टमेंटची जबाबदारी देता. तुमचं अधिष्ठाता यांना तर तुमचं काम नाहीये का? म्हणजे सराईत माणसाला अशा प्रकारचं पद देणं कितपत योग्य आहे?
आणि याला सर, याला तरी प्रश्न की अजय तावरे सोडून दुसरे अधिकारी नाही आहेत.
सर, माझा एक प्रश्न आहे.
तुम्ही आता याच्या या या याच्या संबंधानं बोलायला पाहिजे. नाही, नाही, बाकी बाकीच आहे. बाकी चला, thank you, thank you.
अर्धवट सोडून काय?
अर्धवट नाही आहे, अर्धवट नाही आहे.
तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही आलो.
बाकीचे विषय घेऊ नका.
प्रश्न राहिले ना.
बा- बाकीचे विषय घेऊ नका तुम्ही.
प्रश्न राहिले.
नाही, नाही, तुम्ही काही बोलत नाही.
प्रकरणाच्या संदर्भातले प्रश्न राहिले. तुम्ही अर्धवट चालले सोडून.
तुम्ही याच्याबद्दल बोला.
बोलवलं कशाला?
मगापासून काय केलं तुम्ही?
गेल्यावर कसा विचारायचा?